नमस्कार, मी ॲडव्होकेट अनिकेत श्रीधर मोरे. स्वागत आहे आपला कायदा अपना कानून या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आपल्या माता रमाबाई नगर विभागातील झोपडपट्टीवासियांना, माझ्या बांधवांना एक महत्त्वपूर्ण सूचना देण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच असेल, MMRDA आपल्या नगराचा विकास करत आहे. त्या विकासाकरिता पात्रता निश्चित करणं हा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. तर या टप्प्यामध्ये जे MMRDA आणि SRA चे जे अधिकारी आहेत, या योजनेचे जे काम चालू आहे, त्यामध्ये SRAचे किंवा SRA नी जे नेमणूक केलेले लोक आहेत, ते आपल्या विभागात येऊन आपल्या झोपड्यांचं सर्वेक्षण करत आहेत, पुरावे गोळा करत आहेत, झोपडपट्टीवासियांचे आपल्या घरांचे पुरावे गोळा करत आहेत. तर या संदर्भात मी एक महत्त्वपूर्ण बाब आपणा सर्वांना सांगत आहे की या आधारे आपल्या विभागातील रहिवाशांची पात्रता निश्चिती होणार आहे. तर आजपर्यंत ज्या काही विभागातील रहिवाशांनी त्यांचे पुरावे जे SRAचे अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहेत, तसेच त्यातील काही त्रुटी आहेत, तर आपण लवकरात लवकर त्या त्रुटीची निश्चिती करून घ्यावी. म्हणजेच आपले जे पुरावे आहेत ते SRA चे जे अधिकारी आहेत त्यांना देण्यात यावेत, जेणेकरून आपणास जी परिशिष्ट यादी बनणार आहे, लोकसत्ता, आजच्या ज्या लोकसत्ता पेपरमध्ये जी वर्तमानपत्रात बातमी आलेली आहे, त्यामध्ये 15 जुलैपर्यंत SRAचे जे अधिकारी आहेत, नेमलेले अधिकारी आहेत, ते 15 जुलैपर्यंत आपल्या विभागातील परिशिष्ट यादी, एकूण 16,575 लोकांची परिशिष्ट यादी तयार करणार आहे. तर यामध्ये माझ्या मते बरेचशा लोकांची वीज बिल, वीज देयक ट्रान्सफर करायचे राहून गेलेले आहेत. तसेच इतर पुरावे जे आहेत, ज्यांना आपल्या आई वडिलांची घरं नावावर करायचे राहून गेलेले आहेत, काही विभागातील रहिवाशांचे मीटर कटिंग झालेले आहेत, त्यामुळे ते पेपर देऊ शकतले नाहीयेत, तर त्यांना भविष्यात पात्रतेविषयी समस्येला सामोरे जाऊ शकतात. त्यामुळे माझी आपल्या विभागातील रहिवाशांना विनंती आहे की लवकरात लवकर 15 जुलैपर्यंत आपण आपले वीज देयक तसेच आपले जे घर आहे, आपल्या घराविषयी जे पेपर्स आहेत ते योग्यरित्या परिपत्रकाप्रमाणे पात्र, आपले झोपडे पात्र होईल या नियोजनाने SRAच्या अधिकाऱ्यांना देण्यात यावे. जेणेकरून माझी एकच इच्छा आहे की आपल्या विभागातील सर्व लोकांची जी घरं आहेत ती या योजनेतील पात्र व्हावीत आणि आपल्या विभागातील सर्वांना या पात्रतेचा आणि विकासाचा मुभा मिळावी. तर आपण इतर भूलथापांना किंवा इतर गोष्टींकडे महत्त्व देणं गरजेचं आहे, पण सर्वात महत्त्व जे आहे ते आपल्या स्वतःची पात्रता निश्चित करून घेणं. तर सर्वात महत्त्वाचं, आपण आपल्या सर्वांचे पुरावे योग्यरित्या जुळवाजुळव करून जे अधिकारी येत आहेत त्यांना देऊन, तसेच आपलं झोपडं कसं पात्र होईल या संदर्भात आपण जास्त लक्ष द्यावे ही विनंती. कारण जर आपण 15 जुलैपर्यंत जर आपण आपले लाईट मीटर वगैरे ट्रान्सफर केले नसेल, तर जर इतर व्यक्तीच्या नावावर जर ही रूम एकदा SRA योजनेमध्ये किंवा पात्रतेची जी परिशिष्ट यादी आहे त्यामध्ये जर आपल्या आईवडिलांचं नाव, ज्यांच्या नावावर, जर बहिणी भावंडांच्या नावावर, ज्यांच्या नावावर ज्या रूम असतील त्या जर त्यांचं नाव जर या यादीत किंवा खरेदी विक्री संदर्भात जे काही आधीचे ओनर असतील त्यांची जर नावं या यादीत एकदा जर गेली तर आपल्याला SRA मध्ये, SRA कार्यालयात वेळोवेळी जावं लागेल व समस्यांना सामोरे जावे लागेल. म्हणून आपल्याकडे जेमतेम एक महिना आहे, तर आपण याविषयी लवकरात लवकर कारवाई करावी ही विनंती. धन्यवाद.